आणि सदाचार म्हणजे देशात सुख शांतता नागरिक पाहिजे किंवा देशात नाही तर विश्वामध्ये नागरिक पाहिजे हा मुख्य हेतू आहे संविधानाचा आणि दिलेल्या धर्माचा सुद्धा त्या धर्माचा मुद्दा पाहिजे लोक दानी बनवले पाहिजे कारण दानी जर बनवले लोक तर लोक एकमेकाला रुबाडणार नाहीत एकमेकाला फसवणार नाही आणि दुसऱ्या देशासारखं आपल्या देशामध्ये आराध्याचा निर्माण होणार नाही पत्रकार परिषद यासाठी आयोजित केलेली आहे की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व आहेत विशेष रूपांनी या देशाचे संविधान निर्माते आहेत तर त्या बाबासाहेबाला एक साजेशी आणि योग्य दिशेनं त्यांना श्रद्धांजली अर्पण व्हावी बाबासाहेबाला श्रद्धांजली अर्पण होत असताना त्यांचं जे अंतिम स्वप्न होतं भारत बौद्धमय करण्याचं ते अंतिम स्वप्न त्यांचं पूर्ण व्हावं त्यासाठीच हा कार्यक्रम आयोजित केला जातो दानशील समाधीवाले सुद्धा आचरण करणारे उपासक वर्ग बनावा आणि त्या उपासक वर्गाला बौद्ध धर्माचं तत्वज्ञान ऐकण्यास मिळावं म्हणून भिक्षू लोकांना आमंत्रित करून मोठे मोठे अधिकारी वर्ग आणि शासन प्रशासन दोन्ही मिळून सुद्धा ते प्रशिक्षण केंद्र उभं राहावं आणि म्हणून अशा प्रकारे बाबासाहेबांना ही कृतीत्मक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण ही पत्रकार परिषद घेतली आपण दरवर्षीपेक्षा ह्या वर्षी वेगळं एवढंच आहे की दरवर्षी आपण बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो तर अनेक लोकांना मी कितीतरी वर्षापासून आवाहन करत आहे की बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत आपण घडवत आहोत तर मग अनेक लोक प्रश्न विचारतात मग तुमचं कृतीत्मक कार्य काय आहे तर मग कृतीत्मक कार्य साडेसात एकर जी जमीन घेतलेली आहे तिथंच आपण हा कार्यक्रम आयोजित करून लोकांना सांगत आहोत की बाबासाहेबाचं अंतिम स्वप्न इथं आपण इंग्लिश मिडियमची स्कूल चिवरामध्ये शिकणाऱ्या मुला मुलींची सुरी करत सुरू करत आहोत की जिथून बहुधमाच्या आचारक आणि प्रचारक निर्माण होतील की जे पुढं भविष्यामध्ये धर्माच्या आचरणासाठी आणि प्रचारासाठी मदत करतील अशा प्रकारचे प्रशिक्षण केंद्र आपण तिथे उभं करत आहोत हे त्याचं एक विशेष आकर्षक प्रमुख पाहुणे म्हणून औरंगाबाद जिल्ह्याचे खासदार आहेत बुमरे साहेब आणि जालना जिल्ह्याचे खासदार आहेत कल्याण काळे साहेब कारण ते प्रतिनिधी आहेत त्या जिल्ह्याचे आणि ते आडगाव जावळे हे जालना जिल्ह्यात येतं मतदारसंघात जालना जिल्ह्यात येतं आणि जिल्ह्यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यात आहेत त्यामुळे दोन्ही प्रतिनिधींना आमंत्रित केलेलं आहे आणि प्रशासनातले कलेक्टर साहेब आहेत स्मार्ट सिटीचे प्रमुख आपले जी श्रीकांत सर आहेत आणि बाकी जेवढे पी डब्ल्यू डी खात्याचे एरेकर साहेब आहेत आर टी ऑफिसमधले आपले बस्ते साहेब आहेत अदमाने साहेब आहेत त्याचबरोबर उद्योजक क्षेत्रातले काही लोक आपण आमंत्रित केलेले आहेत सातदिवे सातदिवे साहेब आहेत आणि स्मार्ट सिटीचे जोगदन साहेब सुद्धा आमंत्रित केलेले असे सगळे सगळे आपण त्या टायमात आमंत्रित केले जाण्याची जाण्याची व्यवस्था सिटी बस आहेत ज्या भडकल गेटला जेव्हा रॅली संपेल सहा डिसेंबरला तेव्हा तिथून एकदा सहा सात आठ बस सगळ्या लोकांना घेऊन तिथे जाईल पण दुसऱ्या दिवशी जे लोक येणार आहेत कार्यक्रमात समजा जे रात्रभर परिक्रामाला नाही येणार जे लोक थंडी ऊन वाऱ्याला घाबरतात बौद्धमाचा प्रचार हा ऊन वाऱ्याच्या पलीकड करायला पाहिजे पण जे लोक घाबरतात तर कदाचित ते लोक सकाळी येतील तर एक एक घंट्याला शिडको बस स्टँड मेन बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन या तिन्ही ठिकोना सुद्धा सिटी बस सोडल्या जातील स्मार्ट सिटी वाले आपल्याला दरवेळेस तसं मदत करतात आणि एक घंटेला तिथून सिटी बस सोडल्या त्यांचे जे लोक येतील ते लोक त्यांचे चार्जेबल असतील एकदम नॉर्मल चार्जेस काय जास्त आहे उपासक उपासिकांना आपण हा नेहमीच संदेश दिला पाहिजे की धार्मिक कार्यक्रमामध्ये जर राजकीय लोकांना आपण बोलवलं तर राजकीय लोकांच्या प्रचाराचा जर हेतू असेल तर ते ते बरोबर नाही आहे राजकीय लोकांच्या जर प्रचाराचा पण जर समजा आपण त्यांना प्रतिनिधी म्हणून धार्मिक कार्यक्रमामध्ये जर आचरणाचा जर हेतू असेल तर मात्र आपल्याला राजकारण हे लोककल्याणासाठीच आहे आणि धम्मकारण सुद्धा हे लोककल्याणासाठीच आहे आपण त्यांना दोन वेगळ्या स्वरूपामध्ये वेगळ्या पद्धतीने लोक मांडत आहात म्हणून लोकांना त्याची चिड आहे परंतु राजकीय लोक सुद्धा लोककल्याणासाठी तिथं बसवलेले आहेत त्यांना आज ना उद्या जाणीव होऊ द्या कारण बाबासाहेब नेहमी म्हटले होते की राजकारणामध्ये धम्म गेला पाहिजे पण धम्मात राजकारण नाही आलं पाहिजे त्यामुळं निवडणुकीच्या नंतर त्यांना आपण कधी बी आमंत्रित केलं पाहिजे निवडणुकीच्या अगोदर आमंत्रित करणं म्हणजे त्यांचा प्रचार केल्यासारखं होतं आता आमंत्रित करणं म्हणजे त्यांना प्रतिनिधी म्हणून त्यांना जिल्ह्याचे प्रतिनिधी म्हणून बोलवणं आपलं कर्तव्य अमेरिकेत तेच करतात ना अमेरिकेमध्ये निवडणूक होईपर्यंत विरोधक असतात पण दुसऱ्या दिवशी लगेच देशाचं काम कर सुरू करतात आपल्या देशाने सुद्धा हा पायंडा पाडून घेतला पाहिजे लोकांनी थोडं विद्वान आणि प्रज्ञावान बनलं पाहिजे आणि अशा प्रकारे लोकांनी संधी दिली औरंगाबादचे मुख्य हा औरंगाबादची मुख्य भंतेजी आहेत ना प्रत्येक ठिकाणी आपल्या औरंगाबादमध्ये बी आम्ही धार्मिक कार्यक्रम घेतो त्या टायमात प्रमुख भिक्षूला सोडून तो कधीच नसतो औरंगाबादचे प्रमुख भिक्षू पूज्य बोधीपालोजी <laughs> महाथेरो विश्वादानंदी महाथेरो हे दोघं पण त्याचे नेहमी प्रमुख असतात कारण हे ज्येष्ठ भंतज आहेत आणि म्हणून आपण बाहेरून पाहणे भिक्षू म्हणून बोलवत असतो दरवेळेस तर पाहुणे भिक्षू म्हणून पूज्य धम्मशेवकजी महाथेरो आहेत त्याचबरोबर खेमधम्मजी महाथेर आहेत ज्ञानज्योतीजी महाथेरो आहेत जी आहेत गुणानंद आहेत श्रीलंकेवरून यश एस आहेत असे पाहुणे भिक्षू पण आहेत पण इथले औरंगाबादचे सगळेच भिक्षू आहेत औरंगाबादच्या कुठल्याही भिक्षूंना याच्यामधून केव्हाही कधी धार्मिक कार्यक्रम का टाळल्या जात नाही कारण सगळा भिक्ष संघ हा एक आहे उपासक वर्गांच्या डोक्यामध्ये अं संघ दोन तीन आहेत ते ती उपासकाच्या डोक्यात आहेत पण भिकू संघ दोन तीन नाही भिकू संघ एकच आहे ते उपासकाच्या डोक्यातून उपासकांना काढून टाकावं भिकू संघ हा एकच आहे आणि बाबासाहेब कितीला खाली आत्मसा दाखवण्याचा प्रयत्न परंतु वस्तुस्थिती अशी आहे की यशवंत आहे सारख्या अतिशय विद्वान आणि साहित्यिक व्यक्तीनी विद्यापीठाच्या मोठ्या कारण